अमोल भाऊ नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
काय म्हणते पावसाचा अंदाज नवीन? महाराष्ट्रामध्ये काही धोका आहे का पावसाचा आता?
सध्या आता म्हणजे जे वातावरण आहे जवळपास जे आपण सांगितलं होतं की बा 20-22 पर्यंत तरी समजा आपला उत्तरेकडे जो महाराष्ट्र होता आपला,
हो हो,
म्हणजे लोकांना कधी समजेल हे आपण जेव्हा मेसेज टाकतो त्यांनी तो सविस्तर जर वाचला, लक्षात एक एक पॉईंट जर लक्षात घेतला तर आपण 16, 17, 18, 20, 22च्या दरम्यान जे उत्तरेकडील जे महाराष्ट्रामध्ये जसं जालना आहे, अकोला, बुलढाणा, अमरावती, नागपूर आणि भंडारा, गोंदिया,
बरोबर आहे. हम्म, हम्म. हां, हो हो, गोंदिया. हां हां,
म्हणजे या भागात विशेष पाऊस नव्हता या मागील 4-5 दिवसात.
बरोबर आहे, बरोबर आहे.
किरकोळ किरकोळ एकदम किरकोळ होता.
हां हां,
पण इकडे ऍक्टिव्हिटी चांगली झाली सध्या. आता मराठवाड्याचा जो दक्षिणेकडचा भाग आणि पश्चिम महाराष्ट्राचा कोल्हापूर, सोलापूर, सातारा, सांगली किती.
हो, पश्चिम महाराष्ट्राला चांगला झाला समजा.
हो हो हो, बिलकुल. आपण सांगितलं होतं त्यांना की आता इकडलं झालं की तिकडेच तिकडेच ते फटका आहे नंतरचा.
हा हा, बरोबर आहे.
तर तो तिकडे एक फटका झाला.
हां हां
नंतर 22 नंतर परत ऍक्टिव्हिटी होणार होती हे 23 पासून, 23 ते 24, 27 पर्यंत आपल्या हे आता जवळपास आपल्या महाराष्ट्रात ऍक्टिव्हिटी आहे.
हां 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 हां, म्हणजे म्हणजे जवळपास आपल्या 27 एप्रिलपर्यंत आता या आपल्या महाराष्ट्रामध्ये समजा पावसाचा धोका आहे.
हो हो, 27 27 पर्यंत.
27 एप्रिलपर्यंत, बरोबर आहे.
हम्म.
हां हां हां, कारण बरेचसे शेतकऱ्यांनी आता रब्बी ज्वारी समजा काही काढणी बाकी आहे, काही मागचे लेट गहू काढणीला बाकी आहे, तर ते शेतकरी आपला अंदाजानुसार लवकर समजा आपल्या पीक घरी आणि तेवढेच 5-10 पैसे शेतकऱ्याला उरतील.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मागचा जो अंदाज अमोल भाऊ आपण दिला होता तो तंतोतंत त्या ठिकाणी खरा ठरला.
हो. नाही, तो ज्यांनी तो ऐकला असेल, मी गुढीपाडवा ते रामनवमी आणि हनुमान जयंतीपर्यंत भीती वाटते, म्हणजे बा हा खूप मोठा स्पेल आहे असं मी त्यात सांगितलं होतं की हा स्पेल मोठा आहे आणि बरंच काही माहिती दिली होती मी की बा थोडंसं वातावरण हे डेंजरस आहे म्हणून.
हां हां, बरोबर आहे. हां हा, सविस्तर माहिती आपण आपला एक व्हिडिओ पण युट्यूबला टाकला होता आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तो पाहून.
म्हणजे यावेळेसचा पाऊस हा आपल्या विदर्भ मराठवाड्यासाठी नुकसानकारक होता. बऱ्याच ठिकाणी बरंचसं नुकसान त्याने गारपिटीने म्हणा, हवेने म्हणा, वादळ वारा तीव्र होता.
हा, नुकसान नाही होता. हां हां, हम्म हम्म. म्हणजे आज पण आपल्या त्या ठिकाणी विदर्भामध्ये शेगाव असेल, तिकडे खामगाव, अकोला या ठिकाणी बऱ्याचशा आता सध्या वादळी पाऊस झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी गारपीट सुद्धा झालेली आहे.
आपली झाली आहे.
हां, म्हणजे आज 23 एप्रिल आहे. 23 एप्रिलला सुद्धा म्हणजे आजपासून हा पाऊस लागला चालू मग अवकाळी.
म्हणजे लागला म्हणजे कसं तर आता थोडीशी वाढ होईल समजा प्रत्येक ठिकाणी.
हां हां. मग नंतर याचं जे स्वरूप आहे ते मोठ्या प्रमाणावर असणार आहे की आता कमी कमी होत जाईल की अजूनही धोका आहे शेतकऱ्यांना?
नाही आता तेवढी तेवढी तीव्रता नाही आहे तरी.
हां.
म्हणजे आता समजा भाग जे तीव्रता जे भाग आहेत ते कमी असू शकतात.
अच्छा.
आता अकोल्यात पाऊस आहे, तर मी सध्या प्रॉपर आता अकोल्यात होतो मी आज.
हो, पाहिला मी तुमचा व्हिडिओ पाहिला आपला.
काही विशेष म्हणजे दोन दोन मी जेव्हा तिकडे होतो समजा मी होतो त्यावेळेस सहकार नगरला, तिथं 10-15 मिनिटं एक ठोक पडला.
बरोबर आहे, बरोबर आहे. हो.
नंतर मी जेव्हा गांधी रोडला आलो इकडे काहीच नव्हतं.
हो हो. बरोबर आहे, बरोबर आहे ना.
नाही कोणी सुटत नाही.
त्याचा प्रभाव प्रसार चांगला असते.
पण अवकाळी तसं नसते. अवकाळीचं कुठल्या ठिकाणी फक्त वादळच होईल, कुठे पाऊस पडेल भरपूर, कुठे पाऊसही पडेल, वादळही होईल, गारपीटही होईल.
हां. हो हो. हां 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 हां.
आज रोजीच्या कंडिशनमध्ये शेगाव साईडला गारपीट आहे, अकोट साईडला गारपीट आहे, तेल्हारा साईडला सुद्धा, म्हणजे जे जिथं गारपीट नव्हती आतापर्यंत या वर्षात तिथं सुद्धा गारपीट झाली आता यावेळेस.
हो, गारपीट आहे ना. हो हो हो. नाही नाही नाही, तिथं गारपीट झाली. बरोबर आहे, बरोबर आहे. म्हणजे अमोल भाऊ, एक जर आपण जनरल पाहिलं तर 27 ते 28 एप्रिलपर्यंत समजा आता आपल्या महाराष्ट्रातले शेतकरी आहे त्यांना अवकाळीचा धोका राहणार आहे.
हम्म. हो, 27 पर्यंत.
अच्छा अच्छा. म्हणजे तेवढे आपले बिचारे शेतकरी लवकर आपलं पीक काढून त्या ठिकाणी घर आणू शकतात. असे आपण जे अंदाज देता तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना खूप चांगला फायदा होतो.
हो हो. हम्म, हम्म.
हा, म्हणजे शेतकरी हितार्थ जे आपलं काम आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं आपण करता.
हम्म.
म्हणजे शेतकऱ्यांना त्यांचं पीक जे महत्त्व, कारण शेतकऱ्यांचा जो उदरनिर्वाह चालते तो फक्त शेतीवर चालते ना.
हम्म. नाही कसं आहे आता शेतकऱ्यांचं जे आहे त्यांचं जीवन म्हणजे उघड्या छताखाली आहे.
हो हा.
त्यांचं ते इन्व्हेस्ट करून बसतात, पण आपण निसर्गाच्या भरोश्यावर आपलं उत्पादन आहे काय जे काय ते सगळं निसर्गाच्या भरोश्यावर आहे.
हा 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 हा. निसर्गाच्या भरोश्यावर आहे, बरोबर.